महाराष्ट्रातल्या सात मतदारसंघात आज नितीन गडकरी यांचा मतदारसंघ हाय प्रोफाईल मानला जातोय. नितीन गडकरी आणि कुटुंबियांनी मतदानाचा हक्क बजावला. महलस्थित मनपा कार्यालयात जाऊन मतदानाचा हक्क बजावला. गडकरींच्या कुटुंबियांशी यावेळी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांनी.
गडकरी यांचा पूर्ण परिवार आपल्या सोबत आहे. कांचनताई, काय सांगणार?
सग छान नागपुरामध्ये प्रचंड प्रतिसाद आहे आणि खूप खूप जास्त टक्क्यांनी मतदान यावेळेला होईल असं मला वाटतं.
हा, काय सांगणार, कुठल्या मुद्द्यांवर लोक जे आहेत?
विकासाच्या मुद्द्यावरती लोक मतदान करतात आहे आणि राष्ट्रीय हक्क म्हणून आम्ही जे आव्हान केलं होतं त्या आव्हानाला लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि छान नागपूरला वोटिंग चालू आहे.
नक्कीच गडकरी साहेबांच्या सून या ठिकाणी आहे. काय सांगणार, तुम्ही मतदान केलंय, काय भावना आहे?
मी मतदान केलंय, माझा राष्ट्रीय अधिकार मी बजावला आहे, तसाच प्रत्येकाने बजावला पाहिजे. आपण भारत देशाचे नागरिक आहोत, हा राष्ट्रीय उत्सव म्हणून साजरा केला पाहिजे आणि मतदार जो आहे तो जागरूक झालेला आहे, त्याच्यामुळे मतदानाला सगळेजण जातील आणि शंभर टक्के मतदान होईल अशी आशा आहे.
सारंग गडकरी आपल्या सोबत आहेत. सारंग भाऊ, काय सांगणार, तुम्ही मतदानाचा हक्क सहपरिवार बजावलेला आहे,
मला मला ॲक्च्युली आनंद आहे याचा आणि आणि आपण सर्वजण उत्साह पाहतात लोकांचा, मतदारांचा, आणि यावेळेला मतदान हे जास्ती होणार, लोकांमध्ये उत्साह आहे, ही आनंदाची भावना आहे करत यावेळेला. आणि जेवढं मतदान वाढेल, मला विश्वास आहे की साहेबांची लीड वाढणार आहे, चांगल्या मताधिक्याने साहेब निवडून येणार आहेत.
तर काय वाटतं, कुठल्या मुद्द्यांवर मतदान होईल असं वाटतंय पूर्ण?
लोकांनी जे कधी बघितलं नव्हतं ते बघतात आहे. प्रोग्रेस कशाला म्हणतात, विकास कशाला म्हणतात हे मला वाटतं आत्ता सगळ्यांना कळतंय. त्याच्यामुळे अ, सगळे लोक इन्स्पायर्ड आहे, मोटिवेटेड आहे. अ, जास्तीत जास्त लोक बाहेर निघतात आहे. अ, मला वाटतं इनिशियल आवर्समध्येच खूप जास्ती वोटिंग याच्या आधीच्या कम्पॅरिझनमध्ये झालंय. त्याच्यामुळे नक्कीच अ, खूप छान वातावरण आहे.
नक्कीच गडकरी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा हा संपूर्ण परिवार होता. संपूर्ण परिवाराने या ठिकाणी महाल येथे मतदान केलं आणि मतांचं मतांची टक्केवारी वाढण्याची अपेक्षा आणि विकासाच्या नावावर लोक मत मतदान करतील अशी अपेक्षा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. कॅमेरामॅन सुमित राठोडसह गजानन उमाटे, टीव्ही नाईन मराठी, नागपूर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.